नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सुक्या काळ्या घेवड्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. काळ्या घेवड्याची भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी हे सुके काळे घेवडे घेतलेले आहेत. हे मी भिजत ठेवते. बघा, मी काळे घेवडे हे एक वाटी रात्रभर भिजत ठेवलेले आहेत, चांगले भिजलेले आहेत. आता मी हे कुकरला लावून 2 शिट्ट्या करून घेते. त्यानंतर ह्याची भाजी करून घेऊयात. एक वाटी काळे घेवडे घेऊन स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले, ते चांगले भिजलेले आहेत. आता कुकरमध्ये घातलेलं आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते. काळ्या घेवड्याची भाजी करण्यासाठी मी कुकरमध्ये घेवडा आधी मी रात्रभर भिजत ठेवलेले, त्यानंतर मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहे. मस्त असे घेवडा शिजलेला आहे. आता ह्याची आपण भाजी करून घेऊया. काळ्या घेवड्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, बारीक कुटलेलं लसूण, कढीपत्ता सर्व चांगलं परतून घेते. एक चमचा मीठ घालते. एक चमचा मीठ, पाव चमचा हळद मिक्स करून घेते. हळद घालून, हळद आणि मीठ घालून. कांदा आणि टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता यामध्ये 1 चमचा धनिया पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. त्यानंतर आपण शिजवून घेतलेले घेवडा ह्यामध्ये घालते.
भाजीला दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते आणि ही भाजी आता एक 5 मिनटं शिजवून घेऊया. काळ्या घेवड्याची भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. वरून कोथिंबीर घालते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आपण कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे भाजी लगेच शिजलेली आहे. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. काळ्या घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.